टाका.
हा हा, चालतंय चालतंय, काहीच हरकत नाही. पूर्वा, तू लग्नानंतर सुधरेल ना, तू नको टेन्शन घेऊस.
अगं मम्मी, तो बघ.
ए उठ बस.
अहो, ह्यांना काही झालंय का?
हं?
झोप झोप येते, झोप येते.
ते ना रात्री नाईट करून, रात्री नाईट करून आलाय ना.
जागरण झालं, जागरण.
हा.
साहेब आहे मोठे, कंपनीत मॅनेजर म्हणून काम करतात ते.
असं बोट घालून,
आणि मग तिथं पण.
हा हा?
बोट घाल. पूर्वा,
हा.
भात झालेला आहे.
हा.
तू चपात्या केल्या सर्व?
हा, चपात्या केल्या तर मी.
हे बघ, ते काय दोघं तिघ जणच येणार आहेत बघायला तुला.
हो.
बरं, तुझी तयारी झाली, तू हीच साडी घालणार आहेस का?
हा. हा का वाईट आहे का ही साडी?
नाही नाही नाही, छान सुंदर दिसतेस, माझीच नजर नको लागू दे बघ.
हा.
बरं बघ, कालवण पण केलंय, भात पण झालाय, भाजी आणि ते पण आहे ना.
हा.
ठीक आहे, मी काय बोलते, बरं ऐक, ते जेवढं विचारतील ना तेवढंच त्यांना उत्तर दे, ठीक आहे?
हा. हा ग, जास्तीचं काही नाही देणार आहे मी.
हा, आणि जास्त काय बोलू नकोस.
हम्म.
एक तुझं लग्न झालं ना तर माझं टेन्शन जाईल. समजतच नाही की लग्न का जमत नाही लवकर.
जमल ग मम्मी, अजून माझं काय वय निघून चालले का? म्हातारी वगैरे झालीये का मी? आहे ना अजून टाइम आहे मला, जमल कधी ना कधी.
ते ते बरोबर आहे ग, पण आता मोठी झालीस ना, आईला वाटतं पोरीने लग्न करून सुखात राहावं.
तुला वाटतं सुखात राहावं, पण मला नाही ना वाटत तुला सोडून जावं.
ते तर झालंच ग. तुझा बाप पण वर्षातून एकदा येतो, सगळी तयारी मलाच करावी लागणार आहे.
बरं जाऊन दे, तो विषय सोडून देतो.
हम्म.
उरक बरं, चल तू पण आता.
हा, आणि ऐक, ते लोक जर काय बोलले ना हुंडाबद्दल तर प्लीज तू काय बोलू नकोस. ह्या वर्षी कसं करून तुझं लग्न जुळवायचंय बघ मला.
अगं पण हुंडा मागितल्यावर कसं काय देणार आहे आपण?
नाही पुरं, बस बस, आपण आता 3-4 वेळा हुंडाबद्दलच आपण खूप हुज्जत घातलेली आहे.
अगं मम्मी, पण आपल्याकडे काही आहेच नाही, आपण हुंडामध्ये काय आपले दात देणार आहे का?
करू, तुझा बाप करेल, मी करेल, तू टेन्शन घेऊ नको.
हे बघ, त्यांचं तर ना नावच नको काढू. त्यांनी आजपर्यंत काय नाही केलं नाही, आता बरं ते माझ्या लग्नासाठी करायला आलेत.
पण ते महिन्याला थोडे तरी पैसे पाठवतात ना आपल्याला.
काय पाठवताय? त्यांनी आजपर्यंत तुला बघितलंय का? हा, वर्षातून एकदा टपकतात इथं आणि 2 दिवस राहतात आणि निघून जातात, आणि तरी तुला अजून त्यांचा पुळका. त्यांचं ना नावच घेत नको जाऊस तू.
अगं तुझा बाप आहे तो, अशी काय करतेस?
हे बघ, जाऊन देते, तो विषय नको काढू, उगाच आपल्यामध्ये वादिवाद होतात. उरक तू, चल बरं.
हा ठीक आहे, तू टोपलं ठेव तिकडे आणि मी बघून येते तयारी करून मागची.
हा.
हा, अरे बापरे, तू थांब मग मी तुला येते बोलवायला.
हा हा. हा चालते.
कुठवर आलेत विचारते.
हम्म.
ते येड्यावानी करू नाही त्याचा ठाका टाकी घे तेव्हा.
नाही नाही, लग्न जमवायचे.
जिकडे गेला तिकडे, जिकडे गेला तिकडे, ते सारखं लग्न मुडीत राहिलं.
नाही, लग्न जमवायचे.
हा, आहे का कोणी घरात?
हा हा हा, आता आलात का तुम्ही?
<laughs> हा.
बसा ना, बसा बसा बसा, बसा बसा बसा. मी पाणी घेऊन येते. हा बसा.
हा नाही, पाणी घेतलं एवढंच आम्ही.
पाणी घेतलं?
हॉटेलवर घेतलं.
ह्याला काय ताण लागले का? तोंडात हात घातलाय.
नाही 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 नाही, ते पहिल्यापासून तसं ते.
हो का?
हात काढ.
अहो, असं काय करताय?
नाही नाही, तुमचं पाहत.
हा हा.
ते हाताला लागलं होतं ना.
हा.
बरं मी काय बोलते, काय येताना काही त्रास वगैरे झाला नाही ना?
हा. काय नाही काय नाही काय नाही काय नाही.
प्रवास सुखकर झाला?
पाय दुखले, पाय दुखले.
हा हा हा.
पाय दुखले का?
हम्म. ते पाय पायी चल, मी गाडी ते पायी पायी.
असं का?
लय पाय दुखले.
त्याला बी आवडतं गाडी बसायचं.
एकदा गाडीवर बसलो ना, डायरेक्ट पडलो होतो मी, मरता मरता वाचलो ना म्हणून.
हो का?
ते गाडी माग पळत चाललं होतं.
लय फास्ट बर का पोरगा बोलायला, नाही का?
हा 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 हा.
हे तोंडात बोट घालतय या.
नाही नाही, तोंडातून जर काढलं ते ते नाकात घालत.
नाकात घालताय?
हात काढ ना गाठ कापू.
हा, पण नाकामध्ये का बोट घालतं म्हणजे?
ते आहे ना, तुम्हाला खरं सांगू का, ते लहान होतं तेव्हा त्याच्या मिली.
मग त्याचा आणि याचा काय संबंध?
त्याला नव्हतं प्यायला दूध, तर त्याच्या त्याच्या तोंडात बुचन दिलं होतं ना, ते बुचनाची सवय लागेल, ते बुचान काढलं, ते आता अंगठा बोट तोंडात धरते.
हा. आपण तो आता मोठा झाला की.
सवय त्याला नाही काढत होतो जेव्हा टायमा.
बोट मोठं झालं, बोट मोठं झालं.
हा, जेव्हा टायमाला काढत होतो.
बोट मोठं झालं काय? जेवायच्या टायमाला.
हा हा हा, पाच टायमाला काढत होतो.
जेवायच्या आणि म्हणजे पाणी प्यायचं, पाणी प्यायचं टाइम.
बरं, पोरीला बोलू का मी?
हा, बोलो बोल ना.
पूर्वा, बाळा पूर्वा, ये ये ये.
पूर्वा, पूर्वा ना नाव.
हा पूर्वा.
हा, बस इथे. ही माझी एकुलती एक कन्या पूर्वा.
नाही, माझा वानिकिनीचाच आहे.
आणि तिनेच आहे ना?
हा.
<laughs> आवडलीच म्हणताय. हा, तुम्हाला काही प्रश्न?
हा, विचार विचार. तू विचार ना का मी विचारू? हा.
विचार.
आणि नाव काय बाई तुझं?
पूर्वा.
वडिलांचं?
गणपत.
आडनाव?
कांगणे.
हं. शिक्षण वगैरे?
झाले ना, ग्रॅज्युएशन कम्प्लीट आहे.
अच्छा.
तशी हुशार आहे माझी मुलगी फार अभ्यासात.
हा. स्वयंपाक पाणी सगळं येतो?
हा, येतो ना.
मामा मावशा आहे ना?
आहेत ना.
गप्प यायच्या तोंड वाश गप.
अहो,
हे कोण आहेत?
हा, तेच नवरदेव आहे.
अगं हाच मुलगा आहे,
हा
सुनील, सुनील.
हाच मुलगा
हा
हा,
सुनील काय?
सुनील, माझं नाव सुनील.
हा.
हो का?
पण मग हे तोंडात का बोट घालतायत?
ते आहे ना, ते लहानपणी मग सवय त्याला. तोंड.
अगं त्याची आई वारली ना, मग त्याला ते दूध प्यायची सवय त्याची जात नव्हती म्हणून ती सवय लागली असं.
हा, अंगठा तोंडात द्यायचो आम्ही आणि ते तेच चिठ्ठीत राहत त्याला.
बरं, याचं शिक्षण काय झालंय?
शिक्षण दुपार पोत आहे. <laughs>
काय
दुपारपोत
दुपार पोत.
म्हणजे?
म्हणजे?
म्हणजे ना ते काय करायचं, दुपार पोत शाळा जायचं, दुपारून घरी यायचं.
मग पास होतो का?
हा, पाच मार्क ना, एक नंबर. एक नंबर शाळेत जर टायमाला एक नंबर यायचं.
काय बोलताय?
पहिला, शेवटून पहिला होतो मी.
हं? शेवटून पाहिलं मागून.
अहो पण तुम्ही तर म्हंटले पहिला नंबर येतो.
शेवटून?
एकच नंबर त्याचा.
तू गप्प बस ना, मी विचारते ना. हा, चालतंय चालतंय, काही प्रॉब्लेम नाही.
तो तो हे गादाड्या नाव सांग द्यावं.
हा.
सुनील, सुनील.
सुनील श्रीपतराव बोट चाटे.
हा,
बोट
बोट चाटे.
बोट.
ते आडनावाप्रमाणेच झालं नाही का?
हा हा हा.
हा. आम्हाला
त्याच्यावर आम्हाला आडनाव पडलं बोट चाटे.
बरं, आता टोटल त्याचं शिक्षण किती झालं?
शिक्षण त्याचं जवळजवळ
तिसरी?
नाही नाही, तिसऱ्या वर्गाला म्हणजे 10वीच्या पुढे 3 वर्ग अजून, 13वी.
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 चांगलं, 13वी शिकलं. तुझी 12वी, त्याची 13वी.
हा.
चांगलं.
12वी नाही आई, माझं ग्रॅज्युएशन कम्प्लीट आहे, 15वी झाली माझी.
हा हा, अगं ठीक शिकतोय.
नाही अजून शिकतोय ना, शिकतोय तो.
अहो पण आता मग लग्नाचं वय झालंय ना.
अरे का पाहिजे म्हणजे ते ना, ते झोपाच्या टायमाला त्याच्या तोंडात बोट घालते, माझ्या तोंडात बोट घालते.
ओ
काय?
हा.
अहो पण लग्नानंतर
उद्या लग्न झालं ना, तुझ्या सुद्धा तोंडात बोट घालीन तू.
काय माझ्या?
हा हा हा.
ऐका ना, बरं मी काय बोलत होते, लग्नानंतर आहे ना पूर्वा त्याची सवय सोडून देईल, ठीक आहे, तो सुधरेल.
हा. हा, मी ना
तू ऐकशील ना सुनील?
आई एडीएस का ग तू?
तू गप ना, लग्न लग्न मोडशील परत.
अगं पण मी असले पोरासोबत लग्न करू?
तू गप बस.
त्याच्या बोटाला मी चटके देऊन पाहिले, बोट कापूनही पाहिलं, सगळं केलं.
नाही नाही, तसं काही करू नका, त्याला त्रास होईल ना.
हा, हा, त्याच्या
पिवळी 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 पिवळे
हा हा हा, पिवळी पिवळीच आहे.
हा.
पिवळी साडी पिवळी आहे ना?
हा, काळी पण आहे मध्ये.
त्याच्या बोटाला ना शेंबुडे मागून पाहिलं तर ते चाटीतच.
छी.
हा, काय द्या ते चाटीतच.
हो का?
का ते बोट बुडून घाला ते चाटीतच.
हो ना.
अगं आई तू काय मला येड्याच्या गळ्यात मांडतीये का?
नंतर त्याची सवय सुटेल.
हुशार आहे, हुशार आहे, हुशार.
हुशार आहे काय? हुशार आहे.
तुम्ही हुशार आहे, मी हुशार आहे.
हा.
हा हा
मी तर आहेच हुशार, पण मी असं मठ्ठ नवरा करू का?
आणि आबा मी काय म्हणतो बघा बाई, आम्हाला काय घ्यायचे आशा नाही, तुमच्या मनानं काय आम्हाला लाख 4 लाख रुपये द्यायचे वरून द्या, पण आम्ही तोंडानं मागणार नाही.
हा. अहो 4 लाख रुपये जास्त होतात हो.
तुमच्या मनानं काय द्यायची?
5 लाख द्या, 5 लाख.
5 लाख?
हा.
10 लाख देऊ, 10 लाख.
तू
नका एवढं.
एवढे नका, 4.5, 4.5 लाख.
तू मार खाशील. ऐका ना, मी काय म्हणत होते, माझी पण एकुलती एक मुलगी आहे, तुमचं पण एकच आहे, तर आपण 1-1.5 लाखामध्ये करून घेऊ ना.
आज तुमच्या मना तुम्ही सांगायचं ना, आम्ही ऐकायचं.
अगं
तू गप्प बस, तू गप्प बस. अहो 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 अहो, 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 त्याला मारताय कशाला?
अहो का मारताय त्याला?
त्याच्यावर ना हात उतरावा लागतो, सारखं सवय लागेल.
हो ना हो ना, चांगलंय चांगलंय.
हा, हा.
बरं बरं मी तुम्हाला काही जेवण वगैरे नको?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही. तो आज कुठं खात नाही, डायरेक्ट हॉटेलवरच खातो.
हॉटेलवर?
आजपर्यंत त्याला हॉटेलवर त्याच्या मेल्या म्हणून ना घरी कुठं जेवेलच नाही अजून.
हा,
पनीर रोटी खातो, पनीर रोटी, पनीर रोटी.
हा, पण खाता.
मग आता आपलं हे ठरलं.
हा
गप्प बस.
तिचं शिक्षण शिक्षण शिक्षण
अगं मम्मी,
झालं ना.
तिचं झालं का?
ग्रॅज्युएशन झालं आमचं.
समोसा डायरेक्ट टाकला का मध्ये गेली तो, तू फोडून सुद्धा खात नाही.
हो का?
हो, हो.
हो.
ठीक आहे.
हम्म.
बरं जे दागिन्यांचा खर्च जो काही असेल ना,
तो आम्ही करणार.
म्हणजे तुमचा तुम्ही करा, आमचा आम्ही करतो, है ना?
आणि मी काय म्हणतो की थिती बिती पा आणि एवढ्या 15 महिन्याच्या आत लग्नाचा बार उडून टाका.
हा हा हा, चालतंय चालतंय, काहीच हरकत नाही. पूर्वा, तू लग्नानंतर सुधरेल ना, तू नको टेन्शन घेऊस.
अगं मम्मी तो बघ.
ए उठ बस.
अहो ह्यांना काही झालंय का?
झोप झोप येते, झोप येते.
ते ना रात्री नाईट करून, रात्री नाईट करून आलाय ना.
जागरण झालं, जागरण.
हा.
साहेब आहे मोठे कंपनीत मॅनेजर म्हणून काम करतात ते.
असं बोट घालून?
आणि मग तिथं पण
हा? हा?
बोट घालून काम करतो?
नाही नाही, तो साहेब आहे ना, ते टायमलेचं बोट माग मारून टाकतो असं लिहायचं टायमाला या आता लिहित होतो.
<chuckles> चांगलंय, चांगलंय, चांगलंय.
<laughs>
तर मग आपलं तर ठरलं मग.
हा, तुम्ही आता लग्नाची तयारी करा आणि लगेच बार उडून टाकू.
हा. हां. हां, हां, चालतंय.
हा, काय एकदा त्यांना दोन चार पोरं सुरू झाले म्हणजे आपण निष्काळजी झालो.
<chuckles>
दोन चार
चार चार पाहिजे, चार.
नाही, नाही, नाही.
चार.
दोन तुम्हाला राहत, दोन आम्हाला राहती.
नाही, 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 नाही.
तुमची सेवा करायला.
सेवा करा तुमची सेवा.
एक ठीक आहे, असं 2-4 ते काही मशीन थोडी नाही आहे ना.
<laughs>
1-2 ठीक आहे, आहे ना.
हा.
तर आता हे ठरलं.
मम्मी, अगं तुला कळते का तो माणूस येडा आहे.
<chuckles> अगं जाऊ दे, मला की नाही खूप आनंद झालाय. तुला माहिती 5-6 असेच लोकं निघून गेलेले आहेत. आता यावेळेला
येडे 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 इतिहास घडवतात, येडे इतिहास घडवतात नाही का?
<chuckles> हो.
ऐकलं मी कुठेतरी, कुठेतरी.
तर मग
तसे आम्ही खूप ठिकाणी पुरी पाहायला गेलतो, खूप
हो ना?
हा, खूप लय पसंत करतात.
ठिकाणी.
मग का नाही लग्न झालं त्यांचं अजूनपर्यंत?
हा, नाही नाही, शिक्षक कमी शिक्षणवाले पुरी भेटतो, कमी शिक्षणवाले.
हां.
आपल्याला ग्रॅज्युएशन पाहिजे.
हा,
तुमचं घर वगैरे स्वतःच आहे ना?
बंगला आहे,
अगं पुरा बंगला आहे त्यांचा.
बंगला सोडा, 3 फॉकलेट आहे आपल्याकडं, 150 डंपर आहे.
फॉकलेट? हे फॉकलेट काय?
फॉकलेट ते माती भरायचे.
अच्छा.
हा, 4 JCB.
नवरी नवरी नवरीला सेपरेट बोलायचं मला. हो, नवरीला सेपरेट बोलायचं ना,
राम राम.
राम राम.
नवरीला सेपरेट बोलायचं ना.
पाहुणे आले काय?
हा कशाला?
I, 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 I,
5 acre जमीन आहे, अख्खा ऊस आणि द्राक्षाचा बाग लावून दिली.
हो, नवरीला सेपरेट बोलायचं मला.
हा बोलते ना
I. पाणी
नवरीला बोलायचं सेपरेट.
हा बस.
सारं पाणी केलं गेलं तुम्ही?
हा
पाणी केलं सगळं?
हा, ते मगाशी भांडे घासली होती ना त्यामुळे.
थोडं लांब जायचे.
नाही, ते तुम्ही येणार ना म्हणून आम्ही तिथं पाणी टाकलं होतं.
हा काय?
हो,
कुठले
बघा बाई
नवरीशी गप्पा मारायच्या मला, नवरीशी.
पाहुणे कुठले?
आहे.
अहो
पाहुणे कुठले?
हा पाहुणे आमच्याच गावचे बघा, जवळ जवळ आहे ना, 250 बिघे ऊसच लावून दिले.
कुठले तुम्ही? आमच्या गावचे? काय पाहुणे तुमच्या का?
याला
मी आहे, मी आहे ना.
याला 3 गाड्या फिरायला आहे, एक बुलेट आहे, 2 फोर व्हीलर आहे.
हो का? हा.
पण गाडीवर बसायला घाबरतो.
हा, त्याला ड्रायव्हर ठेवले 5.
खबर.
पण मी काय बोलते, माझ्या मुलीला बघा, तुम्ही कशा इथं मध्ये मध्ये बोलताय?
अहो उलट चांगल्याने विचारपूस केली तर
अहो पण मी आहे ना जिवंत तिची मुलगी.
पुरीचं चांगलं झालं पाहिजे.
आणि पाहुणे मी ना एवढा असून सायकल चालितोय.
अहो तुम्ही
खबर.
ते डॉक्टरने सांगितलं व्यायाम करा.
आणि एवढ्या गाड्या का आलाय मग बोकडे घ्यायला?
नाही नाही, कुठं गावाला मला ना डॉक्टरने व्यायाम करायला सांगितलं ना, मी रोज सायकल 5 किलोमीटर फिरवतो
हा. अरे सकाळी सकाळी या.
3 दिवसात सायकलवर चारदा पडले ती,
सकाळी सकाळी.
हा का?
तरी पण जाता सायकलवर.
ओ ओ ओ ऐका ऐका, तुम्हाला यांना एवढं काही सविस्तर सांगायची गरज नाही, आमच्या बाजूचे आहेत.
हा.
तुम्ही जा, तुम्ही संध्याकाळी या तुम्ही. हा संध्याकाळी या. तो माझा भाऊ गेला आता, तो संध्याकाळी येणार आहे, जावा तुम्ही. हा तुम्हाला यांना सांगायची काय गरज?
जमलं का मग तुम्ही जमलं?
हा तर ते डीजी राहिलं सांगायचा, डीजी जळगाव सांगू देतो नाही का, ते 1.5 लाख रुपये सुपारी ना, तोच सांगू देऊ.
हा हा हा. हा. सर संगम.
हा तो सांगू त्याची 1.5 लाख सुपारी.
हा. चांगला मोठा आहे बरं का तो.
हा
पण मी काय बोलते,
लग्न रात्रीच धरले का?
हा रात्रीच
रात्रीच राहू द्या.
अहो मला बोलू देत ना मला, तुम्ही काय मध्ये मध्ये बोलताय बच्चा बचक.
तारीख पक्की करा, तारीख पक्की करा.
हा, मी काय बोलते, आम्हाला मुलगा पसंत आहे, माझ्या मुलीला पण. आता आपलं ठरलं बघा हे सगळं. हा.
आता मला त्याला घरी जाऊन विचारलं का मुलगी पसंत झाली का नाही?
झाली झाली झाली.
झाली ना?
झाली.
झाली झाली.
असं करू नका, मुलगा पण.
हा सारखा मध्येच घेतो का तोंडात?
तुमच्या घरच्या का नाकात?
नाही हो, मग काल घालू.
पण तुमच्या गावात पद्धत नाही हो.
काय हो?
पाहुणे आले आता त्यांच्या माणसाने घरी, तुम्ही उशीर आले.
हा. नाही नाही, आम्ही शेजारचे आहे ना, गावातच आहे.
अच्छा, तुम्ही कुठे राहिला?
खाल्ला कोणी फक्त.
अच्छा
ते लांब राहतात आमच्यापासून,
हा.
अच्छा.
हा.
त्यांना सवयच आहे कोणी आमच्या घरी आलं का यायचं.
हा भाऊ बंदे बा.
भाभी
नेहमी येतात का?
भाऊ बिव नाही यार.
वगैरे कोण नाही ते. नाही नाही
नाही नाही, काय झालं, तुमची गाडी पाहिली नाही म्हटलं कोणीतरी पाहुणे आले म्हटलं वहिनीच्या घरी, म्हटलं चला जाऊ तरी.
हा
नाही, तुम्ही काय माझ्या घरापाशी काय घुटमळत असता का प्रत्येक वेळेला?
अहो, लग्न झाल्यावर आमच्या घरी येणार का तुम्ही?
कधी नाही नाही, लग्न झालं पण काल तुमच्या घरी.
लग्न झाल्यावर नाही का?
या ना कोंबडं घाला का दिवस.
कोंबडा कोंबडा
आता काय करू, जात जात चहा प्यायले आपल्या घरी.
हा हा
कोंबडा खायला.
चहा प्यायले.
जाऊ ना.
ओ ओ ओ ओ ऐका, पाहुणी माझी चहा देणार तुम्ही, काय संबंध?
अहो आता कसं झालं, आता ओळख झाली ना.
अहो पण तुम्ही त्या आलातच कशाला ओळख करून घेण्यासाठी?
बरं बा, तुमचे किती पाहुणे आता परत येऊन गेले, त्याला प्रत्येकाला मी चहा पाहिजे.
हा, आणि मला कळालं त्याच्यानंतर काय ते समजलं.
घर घर जवळ आहे का तुमचं?
या काय जवळ आहे हो.
ऐका ना, हा.
अगं मम्मी ते बघ कसे करतायत.
सुनील,
हो, का बरं राहते हो?
आओ.
का बरं राहते पोराला?
याला जर नाही हाणलं ना तर त्याचं अंग जड पडत आहे.
हा. ते मग घरी नेऊन आणा नाही कुठं पोरी देखत राहत्या का?
हा, नाही घरी घरी त्याला अर्ध्या अर्ध्या तासाला हाणी लागत आहे.
हा? पोर घाबरल ना, आज काय करत्या?
ते माझं पोरगी बघून घेईल, तुम्हाला बोलायची गरज नाहीये, तुम्ही निघा इथून.
बाई तुला लग्न झालं का हानीत राहायचं, काय अडचण नाही.
अगं थोडे दिवस,
भले लाकूड घ्यायचं.
नाही हाताना हाताना.
अहो ते थोडे दिवस, जास्त नाही.
बरं मी काय म्हणतो पाहुणे, हिची सोय कुठे?
काच घरा माग.
मग चला ना दाखवा, चला.
चला काय चला.
चल.
अहो अहो, मोकळे आहोत कशाला पण.
आओ.
नाही ये, येतो येतो फिरून येतो आम्ही,
अहो येतील मोकळ्या आहोत, हा लय करू.
हा.
मला पण जायचं, मला पण मला पण मला पण जायचं.
पाय मोकळा करतो.
चला हो इकडे.
चप्पल घालतो ना.
हा चप्पल घाल, चप्पल घाल.
मी काय सांगते, या मग आपण थोडं बोलणं,
हं.
हा येणार येणार परत.
हो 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 चल.
कपड्यांचं बोलणं वगैरे करू.
लगी करू लगी करू इकडेच आणतो त्यांना.
हो हो
हा.
हा.
मग तुम्हाला यायचे का?
मी बी येणार, मी बी येणार. हा.
पण तुम्ही तुमच्या घरी जा, माझी पाहुणे येतील घरी.
हा या या, चला चला या मोकळे आणा. दोघे लगी इकडे करा आपल्या.
बरं बरं.
पायावर किती मोकळे जागा आहे.
नाही लय मोकळं.
पूर्वा, मी खरंच खूप खुश आहे. खरंच तुझं फायनल तुझं लग्न जमलं बघ.
अगं मम्मी पण तुला कळतंय का तो मुलगा येडा आहे? अगं तुला दिसत कसं नाही ते?
बस आता बस झालं, समजलं ना? प्रत्येकामध्ये तू काय ना काय खोडी काढत असतेस. कधी लग्न करणार? म्हातारी झालं लग्न करणार का तू?
अगं मग मला असं येड्याच्या गळ्यात बांधणार का तू?
अगं तू सुधरेल ना, तू हुशार आहेस, शानी जाणती आहेस, तू त्याला सुधरव ना, त्याची सवय तू मोड. हे बघ, त्याचा बंगला आहे, गाड्या गोड्या सगळे, सुखामध्ये राहशील ग बघ तू. बघ मला तुला सुखात बघायचंय, तू आता नाही बोलू नकोस. आणि मुलगा पण चांगला आहे, जास्त का वय नाहीये त्याचं, सुधरेल तो, तू नको टेन्शन घेऊ. चल, आणि मोडू पण नकोस, हे लग्न आता होऊ देत, माझी लई इच्छा आहे बघ पूर्वा.
अगं
पाहुणे झाले ना मोकळे?
हा? मोकळं झालं का मग फ्रेश.
मोकळे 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 झाले एकदम.
बरं वाटलं ना आता?
बरं वाटलं, बरं.
हो, एवढं लांब आलो ना, कुठं जागाच भेटली नाही आम्हाला.
हा.
जागाच नाही भेटली.
अहो मोकळ्या राहत आमच्या इकडे इतके मस्त उभ्या ना बसल्या ना.
मस्त आहे, मस्त आहे.
हा.
बघा.
आता घाला ना तोंडात.
काय?
गप्प यायच्या तोंड वास येते गप.
ए तू दिवस रात्र घालीस बस तोंडात.
हा.
यायची येडे पोर आहे तुमचं सुधराव दरच.
नाही नाही, त्याला सवय लागली, जा ना म्हणते काय.
पण बरे वा. बरं पटली पोर, पटली तुम्हाला?
हा पोर एकच नंबर आहे, पोरीचं काय ना.
हा.
पोर किती एक सुबवणी चांगली पोर आहे.
नाही पोर आहे ना रंगाला लय भारी हो.
हा हा.
रंगाला.
आवडली आवडली.
हा.
सून आवडली यांना.
आईपेक्षा पोर भारी.
नाही, चांगली चांगली चांगली, चांगलं चांगलंच म्हणावं.
हा नाही नाही.
हं.
तिला अजूनपर्यंत कोण नाव नाही ठेवलं.
नाही नाही नाही, चांगली.
लवकर तारीख काढणार आहे आम्ही, लवकर तारीख.
हा.
म्हणजे तारीख लगेच धरायची का?
हा.
हम्म.
बरं एक करा.
काय?
तुम्हाला ते एक सांगतो.
सांगा ना काय.
तुम्हाला पोर पास झालीच आहे ना?
हा, 100%.
पण रांगा रोपा नका जाऊ बरं का पुरीच्या.
का बरं?
नाही लय अवघड आहे.
काय?
तुम्ही सांगणार का त्यांना?
नाही नाही, सांगायचं काय काम?
बाबरावने सांगितलं असं सांगू नका बरं का.
नाही नाही नाही.
पुरीची चार लफडे.
हा.
चार ठिकाणी.
चार ठिकाणी लफडे?
हा. नाहीची तीन ठिकाणी.
बाबा बाबा, मग माझ्या पोराचा घातपात होऊ शकतो.
हा हा पा ये सांभाळा भाऊ त्यांचं.
माझ्या पोराचा घातपात करू शकते ते.
मारू शकता, मारू शकता.
हा.
हो. आणि तवाल तवाल तोंडात बोट घालतोय तू.
कटक खून करू शकता. हा.
ते सुद्धा काढून टाकायला बसले.
मग नको, करायची नाही, करायची नाही.
हा.
पाहुणे, ही पोरगी आहे ना, 3 दिवस पळून जाईल होती.
हा. हा. खरं काय?
आता रात्री आली.
ए, याला काय चक्कर आली काय नाही?
हा. आता रात्री आली.
हं?
रात्री आली.
हा का?
मग
त्याच्याकरता तुझी आई काय करू राहिली का?
तिची आई ना, त्याच्यामुळे कोणाला माहिती नाही हो ना, त्याच्यामुळे ती घाई करून राहिली लग्न करायला.
हं. त्या पुला का आम्हाला दिवस सुद्धा झाले असते मग लफडे म्हणले ना.
ते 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 नाही माहिती भाऊ आपल्याला.
हा.
नाही करायची, नाही करायची, नाही करायची.
तू कपरे.
हा त्याच्यामुळे ना तुम्ही ना एवढी घाई करू नका लग्नाला.
बरं झालं पाहुणे नाही तर आता त्या बाईनं आमचा केसाना गळा कापला असता.
हो.
हा, मोठ्या खाड्यात पडलो असतो आम्ही जाऊन अडचणीत.
मग पाय बरं.
बरं झालं.
तुमचं सोन्यासारखं पोर हं?
तुमचे पाय करा, पाय करा ते.
नाही भाऊ, एवढं पाया पडत नाही.
हं. अहो, तुम्ही एवढे निसरले आमचं.
भाऊ राहू दे रे, भाऊ राहू दे, राहू दे.
हा हा हा, नाही त्याला लय पडायचं सवय लागेल.
हा का?
हं.
बाबू बाबा मी माझं सांगायचं काम आहे, तुमचं एकटंच पोरग आहे, बरोबर की नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर तुम्ही म्हणते 100% खरे.
हा.
लय पुरी एवढं आपलं घरी लय पुरीवाले येते.
तुम्हाला वाटलं मी दुसरी पोरगी दाखवतो एवढं काय?
चालेल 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 चालेल, तुमच्या नातेवाईकातली बा.
हा हे, चला येऊ का मग?
हा, या या, चालतं मग मी.
हा या, मा नाव नका सांगू बरं का.
नाही नाही.
जा जाय भाऊ जाय.
अजून कसे आले नाही हे लोक? डाळ भात सगळा झाला. काय ग पूर्वा, आपलं जेवण पाहुणे अजून आले कसे नाहीत मला समजत नाही.
हा.
हा
हा ना, खूप वेळ झाला आहे ना.
चला.
आले आले. अहो काय किती वेळ, जेवण आमचं फार होत आलं आणि तुम्ही.
जेवण झालं तुमचे?
हा हा, मी काय बोलते पूर्वा, ताटं वगैरे वाढून घे.
नाही नाही नाही, आम्ही हॉटेलवर जाऊन जेवतो. तो आमचा पोरगा असं कुठं घरी खात नाही.
हॉटेलमध्ये जेवतो, हॉटेलमध्ये.
आता आम्ही एवढं केलंय ना, मग जेवा ना तुम्ही.
हा हा.
नाही, ते तुम्हीच खा डबल टेबल, ते आम्ही नाही खाते असं कुठलं अन्न. <laughs>
अहो पण
हॉटेल पनीर भाजी, पनीर रोटी, पनीर रोटी.
सुशिक्षित पोरगा आहे आमचं, सुशिक्षित.
हा हा, पनीरच केलेलं आहे, पनीरच
हा.
हो, पनीर केलं,
केलेलं आहे.
हा?
हा.
पनीर केलं म्हणतात.
अरे इकडे रोटी नाही भेटणार, ती चपाती असेल.
खाऊन मग सांगू ना.
अहो तुम्ही ते रागवताय काय?
नाही नाही, मी काय होतो, आता जेवल्यासारखंच आहे.
हा.
आता आम्ही लिखतोय.
हा, ऐका ना, पूर्वा तू ताट वाढून घे. तुम्ही बसा इथे, बसा ना इथे, इथे बसा ना.
नाही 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 नाही, नका हो, नका ना, तुम्ही माझं 2 मिनिटं ऐकता का? एक काम करा, तुम्ही ना तुम्ही काय आमच्या बसू भरोसा बसू नका.
म्हणजे मला कळायला नाही काय.
म्हणजे तुमच्या पुढे जर कुठला पाहुणे जर आले ना, तुम्ही बिंदास देऊन टाका असं.
बिंदास देऊन टाका
देऊन टाका.
हम्म.
म्हणजे काय बोलायचं? आपलं तर चांगलं बोलणं तर झालं होतं ना.
नाही झालं तर बोलणं, पण आता नकोय आम्हाला तुमची पोरगी असं.
नकोय म्हणजे काय?
हा.
मुलाला मुलगी पसंत आहे आणि मला पण, माझ्या मुलीला पण मुलगा पसंत आहे ना.
आहे प्रत्येक कसं माहिती आहे का, आता तुमची मुलगी जर 3-3 4-4 दिवस बाहेर हिंडती, हे होती ते होती आणि एवढे आता मला सांगितलं सगळं माहिती झालं पुरीचे चार
सगळं सांगितलं आम्हाला, सगळं सांगितलं.
सुनील सुनील ऐक ना, असं काहीच नाहीये बाळा.
हा, पुरीचे चार लपडे, पुरीच्या आईचे तीन लपडे.
अहो ऐका ना, असं काही नाही.
हा.
बाप रे.
माझे
मग आमची लायकी काय संमत करायची, संमत करायची.
ऐका ना,
नको नको, चला चला चला.
आम्ही आमच्या घराण्या कोणचा हा?
अहो तुमचं काहीतरी गैरसमज झाला. अहो तुमचा कोणचा पण असू दे, पण अहो तसं आमचं काहीच नाहीये. तुम्हाला कोणी सांगितलं असं?
आता असं का सांगायचं का लपड्यावाला का माझं नाही लपडे कोण टिपून होतं काय?
अहो 6 वाजले तर माझी पोरगी घराच्या बाहेर नसते हो.
तुम्ही जे लग्नाला घाई केली ना, याच्या अर्थी तुमची पोरगी आधी पळून जायला होती, रात्री घरी आली.
ऐक ना, ऐक ना, ऐक ना सुनील, असं काहीच नाही बाळा.
चालेल चालता वय.
अहो अहो ऐक ना सुनील,
एक मिनिट आई
नका नका नका.
अरे ऐक ना,
थांबा. ओ आमच्या घराण्याला ना नाव नका ठेवू. नाही ना जमवायचं लग्न तर नका जमवू. आमच्या घराण्याला नाव नाही ठेवायची, समजलं ना? जा इथून,
तू
नको,
आम्हाला नाही करायचं लग्न.
अगं बाई, तू पळून जाईल बाई, तू तू आता रात्रीच आली घरी, आम्हाला सगळं सांगितलं या गावकऱ्यांनी.
तू गप्प बस ना. तुम्ही तोंड सांभाळून बोला, समजलं ना?
ओ तुम्हाला जर काय माहित नाही ना तर हे पण बोलू नका, समजलं ना?
तू तू शांत, तू शांत पूर्वा.
तुम्ही रात्रभर कुठे असता, कुठे असता तुम्ही?
तुम्हाला काय करायचंय, कुठं पण असू,
मग याशी पोर करू का माझ्या पोरगा पोर?
मग नका ना करू, जा
अहो
ए, चालेल
ना इथून.
पण अचानक झालं तरी काय?
नाही नाही, नका नका तू.
अहो काय झालं अचानक पण?
आई गप्प बस तू. हा असल्या लोकांच्या कुठं नादी लागती?
अगं पण चांगलं लग्न होतं, एकुलता एक मुलगा होता, सुखात राहिली असतीस तू.
अगं काय सुखात राहिले असते, हेच जर ते नंतर बोलले असते तर मग पूर्ण माझं आयुष्यच बरबाद झालं असतं ना. ते चांगलं झालं नाही जमलं ते.
ती खुश होती मी, पण असं अचानक झालं तरी काय की या लोकांनी लग्नच डायरेक्ट मोडून गेले हे लोक. मला जे वाटतंय ते तुला वाटतंय का? ते कुणासोबत गेले होते?
हम्म. बाबूराव सोबत.
म्हणजे नक्कीच इथं कुठेतरी पाणी मुरतंय. थांब, आपण बाबूरावला फोन करूया. मी फोन घेऊन येते, थांब. हे घे, कर फोन लाव त्याला.
कर फोन.
मला तसं काहीतरी गोड बंगाल वाटतंय.
हा उचलतोय का?
उचलतच नाही. हॅलो,
हा बोल ना.
कुठे आहात तुम्ही बाबूराव?
रानात आहे काय?
रानात आहात का?
हा.
लगेच रानात गेलात का?
हा मग.
हा, मग आता लगेच जरा घरी येता का जरा?
काय हो?
ये ना जरा, काम आहे जरा, एक अर्जंट काम आहे.
पाहुणे गेले काय?
पाहुणे ना?
हा?
हा तेच तुम्हाला सांगायचं होतं, या की तुम्ही घरी या, मग आपण बोलूया नाही का?
जेवण करून गेले का?
हो हो हो, या सविस्तर बोलूया.
बरं बरं, येतो येतो.
हा हा बरं.
बरं, येतो येतो. पोराला आणू का?
हा आणा आणा आणा.
बरं, येतो येतो.
हम्म.
बघितलं, लगेच रानात गेला तो. कसा लगेच रानात गेला? हा?
हा का? आणि मग तू का खोटं बोलली?
काय?
हे की सगळं जेवून बिवून गेले.
आता त्याला काय सांगू? त्याला आता इथे बोलवण्यासाठी आता त्याच्या मनात पण काहीतरी असणार ना शंका, की जेवून कसे गेलेत. मग त्याला म्हटलं ये तू घरी, आपण सविस्तर बोलूया म्हणून. नाही, त्याला येऊ देत, आज त्याच्याकडे बघायलाच पाहिजे खरंच.
चल.
मला तर त्याचा संशय येतो. आलात का?
हा हा, आलं.
हा.
कशी गेले पाहुणे?
कवाशी गेले म्हणजे?
हा.
नाही म्हणजे मी सांगायलाच पाहिजे का कधी गेले ते पाहुणे?
आता काय ते तिकडे का मी त्याला लय ना.
हा.
मी तिकडे गेलो, ते घरी आले तो.
खरोखर लघवीलाच घेऊन गेला होतात ना?
हा आणि मग लय मुतले ते, लय मुतले.
मी तुम्हाला ते नाही विचारलं बाबूराव, समजलं ना?
मग मग काय माहिती काय?
मला खरं खरं सांगा, तुम्ही त्यांना काय बोललात?
काय? कोण? मी काहीच नाही बोललो, उलट मी बोललो पोरले छान आहे.
मग छानच आहे ना, म्हणूनच मला आवडली ती.
हा. हा, बा
हं?
काय
पोराला पण.
<laughs> माझं प्रेम आहे तुझ्यावर, तू आहेस सुंदर.
हा.
मग?
कोणी नाव ठेवलं माझ्या बायकोला?
कोणी नाही, कोणीच नाही.
कोणी नाव ठेवलं?
ओ बायको?
बायको?
मग होणारी
कुणाची बायको?
मा पोराची.
बायको.
हे बघा बाबूराव,
हे बघा, 5 वर्षापासून मी हिच्यामुळं बिगर लग्नाचं राहिलेलो आहे.
हा, मा पोर.
मला भारी भारी सोयरीक येत्या, स्थळ येत्यात, मी डायरेक्ट नाही म्हणतोय.
मग करायचं ना तिकडे जाऊन लग्न, माझ्यापाशी काय अडलंय तुमचं?
हे बघ
मा पोर बरं करील तर मी तीच करील.
हा.
म्हणजे मला आता कळलं, आतापर्यंत जे चार मागणी येऊन गेली तर तुम्हीच मोडली ना त्यांना बाथरूमला घेऊन जायच्या नादाने.
कधी?
हा, आता चार पाहुणी आली होती ती.
ते दोघच होते.
हो होय, तुम्ही आज पण मोरड काय?
ते त्याच्या अगोदर.
वा, बाप पाहिजे तर असा.
अरे तुम्ही,
अरे ते पोरकच होत माहिती का, सारखं तोंडात बोट घालायचं, तरी हिच्या आईला आवडलं.
हा. हा का?
पोर नाही भरत होती.
अहो मला, अहो पण तुम्हाला काय करायचं आमच्या घरचं मला सांगा बघू.
हे बघा, तुमच्या पोरीला अशा कोणाच्या पण हातात देऊ नका.
आता दगा होती, येड होत येड.
वाटुळ होईन पोरीचं वाटुळ.
हा.
अहो पण तो माझा प्रश्न ना, तुम्ही कोण बोलणार आहे दोघं जण मला सांगा बघू.
आणि हा माझा विषय.
ऐ!
बरोबर आहे ना, जाऊ दे ना आता काय
हा.
हे बघा बाबूराव, मला खरं सांगा, ठीक आहे मला सगळं मान्य आहे, मला सत्य प्रकारे, मला ऐका, तुम्ही सत्य प्रकारे सांगा.
होऊ ना आपण, येई बाई येईन. बरं ये बाई तू ना तिकड.
आता जेवढी मागणी आली तुम्हीच मोडलीत ना?
बरं हा.
बघितलं पूर्वा, मी म्हंटल होतं ना की या बाबू एवढीच मोडली तर तोंडात घालू
हो,
गप आहे, तोंडात
का हे?
मारू नका.
नका घालू.
हा
लग्न लग्न लावून देणार आहे आमचं ते, मारू नका आधीच.
मग मग
हा,
काय म्हणणं आहे तुमचं मला सांगा बघू.
ए तो
हे बघा, माझं हेच म्हणणं आहे, करीन तर हिच्या सोबत लग्न करीन आणि हिला पण माझ्या सोबतच लग्न करावं लागल.
बर तो झाला का बाबाला घेतो लावून
काय
कुठं?
लग्न?
माझ्यावाला म्हणजे?
कुठं सोबत?
कोणासोबत?
मग तुला ऐकू नाही.
हा, मला आय नाही
अहो ऐक
बघितली का तुम्ही एखादी?
हे काय?
कोण?
कोण? अहो तुमच्याकडे डोकं फिरलं की काय?
काय?
हा काय माणूस आहे हा. हे बघा तुमचं,
मग तुम्ही एकटं राहशाल का?
हे बघा, माझं लग्न होऊन द्या आधी, मग तुमचं बघा.
नाही, तो करून घे आधी, तो करून घे.
हा,
ते एकटं राहणार रे रीड.
गप्प बसा हो.
नाहीतर हे बघा, मी तुमच्या पोरीला पळून घेऊन जाईना, नाहीतर बघा बदनामी होईल तुमची उगाच.
काय?
तू तिला पळव, मी इकडे याला पळतो.
ए बघ, ओ तुम्ही जरा गप्प बसा हो.
अहो तुमचं थांबा ना तुम्ही, माझं होऊ द्या ना.
माझं हो द्या ना राव तुम्ही. हा.
हे बघा, तुमची इच्छा आहे ना, तुम्ही माझ्या मुलीला लग्न करून व्यवस्थित समाजाच्या ह्याने घेऊन जा, ठीक आहे?
हा. हा.
गुलाबाच्या फुलावारी ठेवील गुलाबाच्या.
तुम्ही लग्न लावून द्या व्यवस्थित, आपण देवा ब्राह्मणाच्या साक्षीनं लग्न लावू.
हा,
लग्न लावू.
हा?
माझ्या मुलीला जर काही त्रास झाला ना, काय छळ तिचा केलात ना, तर बाबूराव याद राखा हा, मी तुम्हाला सोडणार नाही, अगोदरच सांगते.
काटा टोचून जरा काटा. मी म्हणलं मला सोड म्हणलं का तुला?
अहो मी त्या सोडण्याचं नाही बोलत हो.
नाही सोडणार मी नाही सोडणार.
अहो मी ते सोडण्याचं नाही बोलत आहे हो.
मग
मी तुम्हाला जिवंत ठेवणार नाही असं म्हणते.
अहो तुमच्या सुनाला का वाईट आम्ही.
सुनाला
अरे काय करतोय?
चालेल चालेल ए,
सुहास
बरं ऐका ना, उद्याच आमचं मंदिरात लग्न लावून द्या. हा?
लगेच लावून देऊ.
बघ पूर्वा, मला
उद्या या लवकर. हा.
बरं कस काय पोरगा बाबाला मा पोरगा कस काय तुम्ही सांगा.
मला थांबा हो, मला माझ्या मुलीशी बोलू दे.
बोला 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 बोला.
बघ पूर्वा, हे दोघं बापलेकीत ना लय शैतान आहेत. तर मला तर असं वाटतं की सुहास सोबतच लग्न, तू माझ्या नजरेसमोर राहशील, गावात राहशील, मला तुला बघता येईल नेहमी.
अगं मम्मी तू काय विचार करतेयस?
तर
अगं मम्मी तू कसा विचार करतेस माझ्यासोबत? हा जे पण येईन त्यासोबत लग्न कर म्हणतीये मला तू.
अगं मग हा आहे ना
बरं मा पोरात काय कमी आहे?
हा.
मा पोरात काय कमी तू सांग.
हो बघा हा किती बावटपणा आहे.
नाही नाही, उद्या हे बघा, उद्या आहे ना मंदिरात मंदिरात लग्न लावून द्या, संपला विषय.
काय बावळपण आहे? काय गावळपण आहे? हा बस.
उद्या येतो आम्ही.
हा नाही
उद्या लगेच.
हा, उद्या भेटू.
तर मा पोर घेऊन पळेल बघ तुला सांगतो.
नाही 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 नाही
हा
हा
नाही, असं करू नका, माझी इज्जत जाईल पूर्वा, असं करू नकोस.
तो इज्जत जाईल. मी जर मा पोरा जर सांगितलं तर बऱ्या जाई घेऊन पळून, मग काय करशाल?
तुम्ही असं नाही करू शकत हा, तुम्ही असं नाही करू शकत.
हा, मी नाही करू शकत असं, त्याच्यामुळे तुम्ही लग्न लावून द्या.
हा
हा हा हा हा,
हा, पण आपण थाटामाटात लावूया. माझी एकुलती एक
उभी हा.
तुम्ही म्हणता ना तसं लग्न लावून द्या.
मुलगी आहे,
हा
हा.
असू दे, पण तिला तिला असं कधी मारहाण किंवा असं काही.
नाही ए, हात नाही लावायचा अजिबात.
नाही नाही,
हा
जर हात लावला टाका टाकी पोरीला सर
हात नाही लावायचा, मग पोरं कसे होते?
काय अहो
सर नाही होत.
हात नाही लावायचा.
तसं म्हणत नाही हो मी,
अहो म्हणजे हात मार नको करू वाटते ना,
हा,
छळ करू नका असं.
तिला सर नाही होत पोरीला असं.
बर बर बर.
हा ठीक आहे, तर आपलं ठरलं मग.
आपलं परत आपलं.
हा?
आपलं नाही हो, आपलं नाही.
अहो तुम्ही शांत बसा हो. हो, आमचं लग्न लावून द्या उद्या.
हा हा चालते चालते.
चला तुम्ही चला. हा.
<laughs> ऐक ना, असू दे, काही पण असू दे, आजचा दिवस खूप चांगला आहे. एक मोडलं पण एक जुळलं ना. आणि जाऊ दे, सुहास पण चांगला आहे. त्याचा बाप आहे थोडासा खट्याळ, पण तो सुधरेल. पण
अगं पण त्याच्या बापाच्या तुझ्यावर नजर आहे मम्मी.
अगं मी कुठे त्याच्याकडे बघायला लागलोय त्या बुटक्या पाटीलकडे, मी नाही बघणार. तू एक काम कर ना, तू माझ्या नजरेसमोर पण राहशील आणि गावातच राहशील. ठीक आहे, जाऊ दे आता, एवढं होऊ देत, सुखकर होऊ दे. चल चल, <laughs> चांगली आजचा दिवस.